नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गॅझेट अप्लाय केल्यानंतर आपण त्याचं स्टेटस कसं चेक करायचं किंवा अप्रूव्ह जर झाला असेल तर ते डाउनलोड कसं करायचं. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत, तुम्ही पाहताय सायबर मराठी. तर मित्रांनो, गॅझेट डाउनलोड करण्यासाठी आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे, e gazette dot Maharashtra dot G O V dot in. याची डायरेक्ट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथे तुम्ही जाऊन तुमचं गॅझेट जे आहे ते डाउनलोड करू शकता. इथे आल्यानंतर आपल्याला सिलेक्ट सर्व्हिसेसवरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला जर तुम्ही नेम चेंजसाठी अप्लाय केलं असेल तर आपण नेम चेंजवरती सिलेक्ट करायचं आहे. इथे आपल्याला आपला ॲप्लिकेशन I D टाकायचा आहे. आपण गॅझेट अप्लाय केल्यानंतर शेवटला आपल्याला एक रिसीट मिळाली होती, त्या रिसीटवरती आपला एक ॲप्लिकेशन I D असेल तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं पेस्ट करतो. त्यानंतर आपल्याला सर्च बटनवरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला आपला जो गॅझेटचं जे स्टेटस आहे ते आपल्याला बघायला मिळेल. जर तुमचं अप्रूव्ह झालं असेल तर approved by D G P S असं बघायला मिळेल. रिजेक्ट झालं असेल तर त्याचं कारण तिथे तुम्हाला बघायला मिळेल. इथे आपण गॅझेट अप्लाय केलं होतं तर इथे बघू शकता your application approved by D G P S, म्हणजेच आपलं जे गॅझेट आहे ते अप्रूव्ह झालेलं आहे. आपला इथे रजिस्ट्रेशन नंबर आहे, हा एकदा रजिस्ट्रेशन नंबर आपण कॉपी करून घ्यायचा आहे. तर राईट क्लिक करून कॉपी करून घेतला. आपलं इथे व्ह्यू गॅझेटवरती आपण ज्यावेळी क्लिक करणार तर आपलं गॅझेट जे आहे ते डाउनलोड होणार आहे. तर मी इथे व्ह्यू गॅझेटवरती क्लिक करतो आणि आपलं जे गॅझेट आहे ते डाउनलोड होऊन जाईल. इथे बघू शकता आपलं जे गॅझेट आहे ते डाउनलोड होत आहे. आता डाउनलोड झाल्यानंतर आपण याला ओपन करूया. इथे आता हे गॅझेट आहे, ह्यात सर्व ज्यांनी ज्यांनी त्या पिरियडमध्ये गॅझेट अप्लाय केलं होतं, म्हणजेच कुठलं गुरुवार ते बुधवार या पिरियडमधल्या गॅझेटमध्ये ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलं होतं त्या सर्वांचे ह्याच्यामध्ये नावं आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त पहिलं पान आणि आपलं ज्या पेजवरती नाव आहे ते पेज, ह्या दोन पेजची आपल्याला कॉपी फक्त ठेवायची आहे. बाकीच्या सर्वांची काही गरज नाही. तुम्ही जस्ट डॉक्युमेंटसाठी तुम्ही ठेवू शकता, पण आपल्याला गरज लागते ती फक्त पहिल्या पानाची आणि शेवटच्या पानाची. इथे क्यू आर कोड दिसतो, त्या क्यू आर कोडवरती तुम्ही इन केस कधी इन फ्युचर तुम्हाला लागलं तर ते स्कॅन करून तुम्ही पुन्हा एकदा डाउनलोड करू शकतात किंवा याची हार्ड कॉपी ठेवू शकतात. आता ह्याच्यावरती आपल्याला नाव सर्च करायचं आहे, तर त्यासाठी आपण इथे कंट्रोल प्लस एफ दाबणार आहे. इथे कंट्रोल प्लस एफ दाबल्यावर आपल्याला इकडे फाइंडचा ऑप्शन बघायला मिळतो. इकडे मी आपला जो नंबर आहे तो मी इथे पेस्ट करून घेतो. पेस्ट केल्यानंतर आपल्याला इकडे बघा, इथे आपलं जे नाव आहे आणि आपली जी डिटेल्स आहे ती इथे बघायला मिळेल. इथे दिसते बघा old name with registration number आणि न्यू नेम अँड ॲड्रेस. तर इकडे आपल्याला आपला नंबर आणि ॲड्रेस बघायला मिळेल. इकडे आपलं जे असेल ते जुनं नाव असेल आणि इथे असेल तर लग्नानंतरचं नवीन नाव असेल. तर हे पेज म्हणजे ह्या पेज किती नंबरवरती आहे ते आपण बघून घेते. खालती बघू शकता इथे फॉर्टी सेवन नंबरचं पेज आहे. तर हे पेज नंबर, तर ह्या दोन पेजची आपल्याला झेरॉक्स घ्यायची आहे, ब्लॅक अँड व्हाईटच घ्यायची आहे, कलर काढायची गरज नाही, कारण की याच्यावरती कुठेही कलरचं काही मेन्शन नाही आहे किंवा काही कलरमध्ये पेज नाही आहे. सो सर्व ब्लॅक अँड व्हाईट आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे प्रिंटर असेल घरामध्ये तर तुम्ही घरामध्ये त्याचं फर्स्ट पेज आणि ज्या पेजवरती आपलं नाव आहे ते पेज, हे दोन पाटपोट काढून तुम्ही लॅमिनेट करून कुठेही सरकारी कामामध्ये तुम्ही तुमचं ते गॅजेट वापरू शकता. तर मित्रांनो, इतक्या सोप्या पद्धतीने आपण आपल्या गॅजेटचे जे स्टेटस आहे ते चेक करू शकतो, अप्रूव्ह झालं की नाही ते बघू शकतो आणि अप्रूव्ह झाला असेल तर ते आपण डाउनलोड करू शकतो. हां, आता काही वेळेला आपलं गॅजेट अप्रूव्ह होतं पण डाउनलोड होत नाही. ह्याचं कारण असं असतं की, की तिथे सर्व्हरवरती गॅजेट अपलोड झालेले नसतं, फक्त आपलं जे गॅजेट आहे ते अप्रूव्ह झालेलं असतं. साईटवरती अपलोड झाल्यानंतर आपलं जे गॅजेट आहे ते डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर Like👍 करायला विसरू नका. काही अडचण येत असेल तर तुम्ही खालती कमेंट करून मला सांगू शकता आणि अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.